नमस्कार, मी अशोकराव टावरे, अध्यक्ष कळमोडी पाणलोट विकास संस्था. गेली अनेक वर्ष कळमोडी उपसा योजना कार्यान्वित व्हावी व सदर योजनेचं पाणी खेडच्या पूर्व भागातील दुष्काळी गावाला मिळावं, शिरूर तालुक्यातील गावांचाही त्यामध्ये समाविष्ट व्हावा यासाठी आंदोलन निवेदनाद्वारे पाठपुरावा केला आहे. आत्ता चालू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आज भाजपचे विधान परिषदेतील गटनेते, माजी विरोधी पक्षनेते प्रवीणजी दरेकर साहेबांनी लक्षवेधी मांडली आणि सदर लक्षवेधीला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी उत्तर दिलं. सदर लक्षवेधी होण्यासाठी आमदार उमाताई खापरे असतील, त्यांचे सचिव साठे साहेब असतील, त्याचप्रमाणे भाजपचे विधानमंडळ सचिव राजू शेठ खंडीजोड असतील, यांनी मोलाचं सहकार्य केलं आणि कळमोडी योजनेबाबत मी गेले अनेक वर्ष आम्ही केलेला पाठपुरावा निवेदनं त्यांना दिली आणि त्याबाबतचे मुद्दे वगैरे सविस्तर दिले आणि त्या आधारे आमदार उमाताई खापरे, आमदार प्रवीणजी दरेकर, आमदार प्रसादजी लाड, आमदार निरंजनजी डावखरे, आमदार डॉक्टर परिणयजी फुके यांनी लक्षवेधी सूचना मांडली आणि सदर लक्षवेधी सूचनेमध्ये महत्त्वाचे मुद्दे हे मांडले होते की औद्योगिकरण व नागरीकरणामुळे चासकमान धरणावर कालव्यावर अवलंबून असणारं सिंचन क्षेत्र कमी झालेलं आहे आणि त्या आधारे कमी झालेल्या सिंचन क्षेत्रामुळं उपलब्ध होणारं पाणी जे आहे ते उपसा योजनेला दिलं तर खेड, आंबेगाव, शिरूर तालुक्यातील 10 ते 12 हजार हेक्टर क्षेत्राला पाणी देता येईल. आणि त्याबाबत जलसंपदा मंत्री यांनी लिखित उत्तरामध्ये व सदनामध्ये सुद्धा मान्य केलेलं आहे की लाभ क्षेत्र कमी झालेलं आहे आणि त्याबाबत स्वतंत्र अभ्यास करण्यात येईल. तसेच कळमोडी योजनेमध्ये जो झालेला विलंब आहे त्या विलंबाबाबत वाढीव गावांचा समाविष्ट ही बाब महत्त्वपूर्णच आहे, कारण 2019 व 2023मध्ये सुद्धा काही गावं समाविष्ट करण्याचं प्रस्तावित केलं. 2019मध्ये समाविष्ट केलेल्या गावांची मान्यता 2020मध्ये नाकारली. आता खेडच्या पूर्व भागातील कनेरसर, पूर्व रोडे, वापगावमधील 1252 हेक्टर क्षेत्र व खेडच्या पश्चिम भागातील कुडे एकलेरे भागातील 305 हेक्टर असे एकूण 1557 हेक्टर वाढीव क्षेत्र समाविष्ट करण्याचं ठरलेलं आहे. आणि त्यामुळे मूळ जो सुप्रमा आहे 5065 हेक्टर क्षेत्रासाठीचा खेडच्या पश्चिम भागातील कडदे भागातील गाव व सातगाव पठार भागातील आंबेगाव तालुक्यातील गाव याचा जो सुप्रमा जो आहे तो सध्या शासनाकडे प्रलंबित आहे आणि या वाढीव गावांच्या समाविष्टानंतर तो सुप्रमा जो आहे तो शासनाकडून मंजूर होईल असंही उत्तर विखे पाटील साहेबांनी दिलं. आणि एवढंच नाही तर बंदिस्त पाईपलाईन आणि आठमाही पीक रचना याद्वारे सुद्धा उपलब्ध होणारं पाणी वाढीव गावांना देता येईल असं त्यांनी नमूद केलं. आणि यामुळे लोकप्रतिनिधींनी आणि सर्वांनी जर लवकर पुढाकार घेतला तर लवकरच कळमोडी योजना ही जी आहे कार्यान्वित होऊ शकते असं मला वाटतं. सर्व मान्यवरांचे लक्षवेधीबद्दल मी आभार मानतो. धन्यवाद.